आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव येथे. इथं इतिहासातील आदर्श सरसेनापती धनाजीराव जाधव यांचं स्मारक आहे. नमस्कार, मी प्रतीक आणि आपण बघताय Patternch Vegla. मंडळी, मराठ्यांचा कालखंड म्हणजे इतिहासातील सुवर्णकाळ. साधारणतः 1630 ते 1680 हा छत्रपती शिवाजीराजांचा कालखंड. 14 मे 1657 छत्रपती संभाजीराजांचा जन्म झाला आणि 1681 मध्ये छत्रपती संभाजीराजांनी मराठ्यांच्या राज्याची धुरा सांभाळली, ती 1689 पर्यंत. त्याच्यानंतर राजाराम गादींवरती बसले, पण त्यानंतर मराठी साम्राज्याला उतरती कळा लागणार होती जर सरसेनापती धनाजीराव जाधव नसते तर. साधारणतः 1698 ते 1708 हा त्यांचा आदर्श कालखंड होता. या कालखंडात मराठ्यांची सत्ता त्यांनी एक हाती उचलून धरली, यात तीळमात्र शंका नाही. आज आपण त्यांच्याच स्मारकाजवळ उभे आहोत. याच्याच बाजूला त्यांच्या पत्नींचे सुद्धा स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजारामांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचं सगळं स्वप्न भंगलं असं इतिहासाला वाटलं. पण याच काळात संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव मोगलांवरती काळ म्हणून बरसले. कोल्हापूर म्हणजे इतिहासाचं माहेरघर, रांगड्या लोकांच्या रक्ताने पावन झालेली माती. इतिहासातील शौर्याचे अनेक दाखले या मातीत पाहायला मिळतात. याच कोल्हापुरातील पेठ वडगाव म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील क्रांतिकारी सरसेनापती धनाजीराव जाधव यांचं समाधीस्थळ. पेठ वडगावमधील प्रसिद्ध जाधव चौकापासून अवघ्या काही अंतरावर मराठ्यांच्या इतिहासाची साक्ष देत धनाजीराव जाधव यांचं स्मारक उभं आहे. कधी पेठ वडगाव आलात तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. धनाजीराव जाधवांच्या समाधीस्थळाच्या बाजूलाच त्यांच्या मृत्यूनंतर सती गेलेल्या त्यांच्या पत्नी गोपिकाबाई जाधव यांचं सुद्धा स्मारक आहे.